नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी, आनंदाच्या दिवशी सिनेमा सृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. लग्नाच्या पाच वर्षानंतर प्रसिद्ध अभिनेत्री तिच्या पतीपासून घटस्फोट घेणार आहे. वडिलांच्या पुण्यतिथीच्या दिवशी अभिनेत्रीने ही बातमी तिच्या चाहत्यांना सांगितली आहे. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री रोशना ॲन रॉय आणि अभिनेता किचू टेलस यांनी पाच वर्षांच्या वैवाहिक जीवनानंतर वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. रोशनाने सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर करत त्यांच्या विभक्त होण्याची घोषणा केली आहे. अभिनेत्रीने पोस्टमध्ये म्हटलं आहे, आम्ही पाच वर्षे एकत्र घालवल्यानंतर आता प्रेम आणि आदराने वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही एकत्र घालवलेल्या आठवणींसाठी कृतज्ञ आहोत. जीवनात नवीन अध्यायाची सुरुवात करताना आम्हाला तुमच्या प्रार्थनांची अपेक्षा आहे. याशिवाय तुम्ही आमच्या गोपनीयतेचा आदर करावा अशी विनंती मी करते, असं अभिनेत्री रोशना म्हणाली. रोशनाने घटस्फोटाचे नेमकं कारण स्पष्ट केलं नाही. तिने भावनिक पोस्टमध्ये शेवटी लिहिलं की तीस सप्टेंबर, ज्या दिवशी मी माझ्या वडिलांना गमावलं, माझ्या आयुष्यातील पहिलं दुःख, आणि आज मी आणखी एक शेवट करत आहे आणि पुढे पाऊल टाकत आहे. एका दुःखातून दुसऱ्या दुःखाकडे जाताना मी उठून उभी राहण्याचा निर्णय घेतला आहे, असं अभिनेत्री म्हणाली. मात्र अभिनेत्रीच्या या निर्णयामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.